नॉट ओन्ली दक्षिण गोची गोयची जीत ही विर्याडोची जीत ही लोकांची विक्ट्री व्हेरी गुड काँग्रेस पार्टीची इंडिया विक्ट्री जे अलायन्सची आम्ही म्हणजे की अत्याचार सरकारचा टॅक्सीवाले भाव मोटरसायकल पायलट नुसतेकर भाव आमचे शेतकामती असा अनएम्प्लॉइड यूथ ही तांची विक्ट्री आणि हे पण अलायन्स असा विल वर्क टुगेदर टू स्टॉप धीस नॉनसन्स करप्शन जे चाललेलं असं पण ते गोय हा आमच्या पार्टीचे अध्यक्ष बाब अमित पाटकर आमचा लिडर ऑफ ऑपोजिशन बाब युरी अलेमॉ आमचा साऊथ गोवातो कॅम्पेन चीफ जो आशिल्लो खूप कष्ट काढले ताणे आमचं बाब एल्टन डिकोस्ता आमचे जे अलायन्स पार्टनरांचे एमएल ए जे बाब आ, क्रूज सिल्वा आसा तशेंच आमचे फातोर्देचे एम एल ए बाब विजय सरदेसाय आमचो कॅप्टन वेन्सी विएगस हे सगळे तांकां हांव देव बरें करूं म्हणटा सगळे गोयच्या लोकांक जे भायर येवन हे सगळे ही कॅम्पेन व्हेली म्हाका दिसता हांव सदांच तांचो आभारी आसतलो I am in debt of the people of Goa. Yes, Captain. Captain, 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 Captain.